नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाली मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच निरोगी आयुष्यसुद्धा महत्त्वाचं आहे. पैसा असेल आणि आयुष्य निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे एक काम नक्की करा. अशा व्यक्तींना माझा आशीर्वाद आहे. जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर माझी असीम कृपा राहते. तसंच माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. असा व्यक्तीचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत ज्या आपण चुकूनही करू नयेत, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाच्या विनाशाचं कारण ठरतात. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही सतत ऐकलं असेल की वेळ आलेली पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घायुष्याबरोबर धनही तेवढंच महत्त्वाचं आहे. यामुळं आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकलं असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुम्हालाही तुमच्या आयुष्यात होत असतील तर, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचं कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक उपाय, अनेक नियम या अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात. पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचं कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्या यशस्वी होण्यात अडथळा येतो. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणून मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नये. नंबर 1, स्वतःला आरशात पाहणं. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचं दर्शन घेऊ नये.
सकाळी उठतात आपला स्वतःचा चेहरा पाहणं दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणं असतं. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. आणि तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपले आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही असं म्हटलं जातं. नंबर 2, सकाळी उठल्यानंतर अन्नाचं सेवन करणं. आजच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचं सेवन करतात. जर तुम्हीसुद्धा ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजेच पाणी अर्पण केल्याशिवाय अन्नाचं सेवन करणं निषिद्ध मानलं जातं. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. नंबर 3, स्वतःच्या नशिबाला दोष देणं किंवा भाग्याला दोष देणं अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानलं जातं. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखानं ईश्वराचं नाव घ्यायला हवं, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचं स्मरण करणं योग्य असतं, त्यामुळं संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. नंबर 4, गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. पौराणिक कथेनुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केलं आहे, म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानलं जातं. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडंसं गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असं करतो त्याला युगानुयुगांचं फळ मिळतं. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो असं देखील मानलं जातं. मग की मृत्यूसमय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातलं तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळं होत नाही. नंबर 5, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचं असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्कीच करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांचं नाव घेऊन भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घ्या व सकाळी उठताच हनुमानजींचं दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर तुमचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्यांचं दर्शन केल्यानं माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि पृथ्वी मातेचा आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागा, त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळं भाग्याच्या येणाऱ्या अडचणी, भाग्यामध्ये ज्या काही अडचणी येणार असतील त्या दूर होऊ लागतात. तसंच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. नंबर 7, आता आपण जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करायला हवी. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी असे सांगितले आहे की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे एक काम करतो त्याच्यावर माझा आशीर्वाद राहतो. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचा टिळक नक्की लावा. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की सकाळच्या वेळी कपाळावर टिळक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्यानं काळही तुम्हाला काहीही करू शकत नाही. त्यामुळं अशा व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. आपल्याला नेहमी पाहायला मिळतं की आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिलं तर समजून येतं की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध आणि पांडुरंगांचा बुक्का लावतात, ते लोक कितीही वयोवृद्ध होऊन सुद्धा ते लोक आनंदाने पंढरीची वारी पार पाडतात. त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून त्यांना जणू भगवंताने दैविक शक्ती दिलेली आहे. असं लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलांप्रमाणे अगदी सळसळीत ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात जी ऊर्जा असते ती नक्कीच पन्नाशीत असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरं तिसरं काही नाही. कपाळावर गंध लावल्यानं देवाची कृपा कायम राहते असं मानलं जातं. गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचं मन शांत राहतं. आज्ञाचक्रावर गंध लावल्यानं केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. त्यामुळं हिंदू धर्माच्या अभिमानाने व्यक्ती पूजेवेळी श्रद्धा आणि विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावतात. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा 2-4 तांदळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका.
यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा तुम्हाला प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळं तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळं तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाताय तेव्हा गोड खाणं नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणं सर्वोत्तम मानलं गेलं आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवं असेल ते सर्व काही प्राप्त होतं.
जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांच्या घर, परिवार आणि समाजामध्ये त्यांना मानसन्मान मिळतो, चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळतं. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडंसं दही आणि साखर खावी, हे शुभ मानलं जातं. या उपायाने कामामध्ये यश मिळतं, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. दही आपण साखर हे आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देतं. मात्र संध्याकाळी अजिबात दही खाऊ नये, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे, तुळशीची छोटीशी सेवा करावी, देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुखसमृद्धी प्राप्त होते. तसंच मित्रांनो, दररोज घरच्या मंदिरात देवपूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी. अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात, हे अतिशय शुभ मानलं जातं. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावं याची नक्की काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळ सकाळी गोंधळाचं वातावरण असतं. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्द, अपशब्द सुरू होत असतात. पती पत्नीमध्ये किंवा आई मुलामध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेचच निघून जाते. माता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते, यामुळं सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणं आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करत असते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तळव्याकडे नक्की पाहावं. असं मानलं जातं की आपल्या दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्यांचं दर्शन घेतल्यानंतर लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद देते. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर यामुळं सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्यानं आपल्याला विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. तर मैत्रिणींनो, ज्या घरामध्ये लोक हे नियमित करतात ना त्या घरामध्ये दारिद्र्य जवळही फिरकत नाही. तर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते आणि तल्लख होते. तर मित्रांनो, हे ती कामे आहेत जी सकाळी उठायच्या वेळी तुम्हाला करायची आहेत. सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये ही कामं नक्की करावीत. आपल्याला आयुष्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणं कोणालाही आवडत नाही. त्यामुळं आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणं आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी अवश्य करा. त्याआधी माझं तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा.
तर बघा मैत्रिणींनो, एक म्हणजे कोणत्याही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व असतं. असं मानलं जातं की घरात कापूर जाळल्यानं वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळं आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असं केल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितकं देता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळतं. म्हणून तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठं दान म्हणजे अन्नदान. असं हे उपाय केल्यानं घरात अन्नाचे भांडार भरून राहतात. संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तसंच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असं केल्यानं देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असं केल्यानं घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. नंबर 3, घरात जेव्हा भाकरी बनवतात तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर 2 थेंब दूध शिंपडा. असं मानलं जातं की असं केल्यानं सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसंच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. गुळाचा खडा आणि त्यावर असावा. दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. हे देखील शुभ मानलं जातं. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असं केल्यानं माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्य जे आहे ते आपली पाठ सोडत नाही. जेवणाची थाळी नेहमी पाट किंवा चटईवर किंवा टेबलवर सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असं केल्यानं अन्नप्रेत योनीत जातं. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे करून करावं. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावं. यामुळं आपल्या राहू ग्रह शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. तसंच कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नये. अशा ठिकाणी कोणत्याही पाहुण्यांची नजर पडणार नाही. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान करा. ज्या घरात घरातील स्त्रीचा सन्मान होतो तिथंच माता लक्ष्मी राहते. दक्षिणेचे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टच्या फाटलेला किसा दुरुस्त करून घ्या. पैशाची पाकिटं किंवा पैसे त्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. घरात खोटं बोलल्याने बरकत नष्ट होते. आपले दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. पुरुषांनी नखे आणि केस वाढवू नका. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.